आज आपण एका जबरदस्त ठिकाणी आलो आहोत. हे आहे बीड जिल्ह्यातील धर्मापुरी गाव, जे की परळी वैजनाथ शहरापासून फक्त पंचवीस किलोमीटर अंतरावरती आहे. माझ्या मागे जी भिंत दिसते ना, त्याच्यावर इतकं सुंदर कोरीव काम केलंय की हे बघून तुम्ही थक्क व्हाल. देवांच्या मूर्त्या, हत्तींच्या रांगा आणि फुलावेलींचे डिझाईन्स, यालाच म्हणतात हेमाडपंथीची कमाल. चला तर मग जाणून घेऊया काय आहे ह्या मंदिराचा इतिहास. नमस्कार, माझं नाव Rohan Kulkarni आणि आज आपण आलेलो आहोत श्री केदारेश्वर महादेव मंदिरात. की हे ठिकाण परळी वैजनाथ आणि आंबेजोगाई या दोन्ही ठिकाणांपासून साधारणपणे पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावरती आहे. आणि विशेष म्हणजे हे मंदिर गावाबाहेर एका मोकळ्या परिसरात आहे, त्याच्यामुळे तेथे खूप शांतता आणि निसर्गरम्य वाटते. आणि तसेच विचार करण्याची गोष्ट म्हणजे हे मंदिर अकराव्या किंवा बाराव्या शतकातील असावं, म्हणजेच साधारण एक हजार वर्ष जुनं. तरीसुद्धा हे मंदिर अजूनही तेवढंच मजबूत आहे. विशेषत म्हणजे जेव्हा तुम्ही मध्ये एंट्री करता तेव्हा तिन्ही बाजूने सुद्धा तुम्ही मध्ये प्रवेश करू शकता, अशी याची रचना त्या काळामध्ये केलेली होती. मंदिराच्या आत येताच जे खांब दिसत आहेत ती तर खरी मंदिराची शान आहे असेही म्हणले जाते, कारण हे फक्त आधार देणारे खांब नाहीत, तर हे शिल्पकलेचे नमुने आहेत. तुम्ही बघू शकता की कमीत कमी इथे सोळा खांबावरती ह्या मंदिराचं छत उभारलेलं आहे आणि प्रत्येक खांबावरती एक हुबेहूब एक नक्षाकृती काढलेली आहे. समोरच विराजमान आहेत आपले आराध्य दैवत भगवान श्री केदारेश्वर महादेव. हे त्यांचे प्राचीन शिवलिंग आहे. सभामंडपाच्या बाहेरील आल्यानंतर हे दृश्य तुम्हाला दिसेल. त्याच्यावरती देवी देवता आणि सुंदर सुरसुंदरींच्या म्हणजेच नृत्यांच्या मुद्रांमधील महिला मूर्ती म्हणून कोरले आहेत आणि हे सर्व बांधकाम हे हाताने केलेले आहे, म्हणजेच कोरीव बांधकाम. आणि प्रत्येक मूर्तीबद्दल माहिती आपण बघूया.
मध्ये काहीतरी घेऊन चालू आहे. आता हे जे आहे हे मूर्तीमध्ये बघ, हे महादेवाची मूर्ती बरं का. कशामुळं त्रिशूळ सुद्धा आहे, डमरू सुद्धा आहे आणि किती व्यवस्थितरित्या ते पाय असं हे केलंय, कोरलाय.
वाद्य वाजवतोय. आता ह्या बाईच्या हातामध्ये कुठं ना कुठं तरी वाद्यच असणार आहे. तिचे केस बघ, काय डिटेल कार्विंग केलेली केसाची.
तरी त्याचे ते वरचे टोप आहेत ते छाटलेले दिसायले ते टोप त्याचे ते
हम्म. मजबूत केलेली.
हम्म.
हे इकडे त्या माकडाला पळवण्याच्या ह्याच्यात आहे बघ ती.
हम्म.
हे राक्षसाचं आहे बरं का शिल्प.
हम्म. चेहऱ्यावरूनच वाटायला.
त्याचे हड्डी बिड्डी बघ ना कसे हे झालेले आहेत ते. आणि हे अष्टभुजा असणार आहे किंवा शतभुजा असणार आहे. हे अं, तुंबर वाजवायला. आणि हे बघ, हे पुन्हा देवासुर संग्राम.
हम्म.
इथं नरड छाटायले देव.
हम्म.
हे वाला लिहायचं कादंबरी.
हे हे जे आहे ना हे शिल्प आणि पलीकडचं जे शिल्प पाहिलं होतं सेम शिल्प आहे बघ.
हम्म.
तो ते लिहायलेलं.
आणि ही जी आहे ही पत्रलेखिका म्हणलो तुम्ही तुला, तेव्हा हे वर लिहिलेले काय ती वर ती दीपिकांना ती लिहिलेली असं झोपून व्यवस्थित हे
हा, कुठली लिपी आहे?
थोडं झूम करून लिहिलेलं दाखव.
करून मस्त लिहिली बघ. ही पत्रलेखिका आहे.
कुठली लँग्वेज आहे ती? जुनी असेल तरी.
तर मित्रांनो, आजची आपली धर्मापुरीच्या केदारेश्वर मंदिराची ही ऐतिहासिक सफर येथेच पूर्ण होत आहे. काय अद्भुत अनुभव होता हा! हजारो वर्षापूर्वीची कला, शांतता आणि आपल्या पूर्वजांची अप्रतिम वास्तुकला ह्या सर्व एकाच ठिकाणी पाहायला मिळाल्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.